20 सप्टेंबर 2025 रोजी त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेल्या झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे, किरण ताजने यांना गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी बेदम मारहाण केली. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी, चौथ्या स्तंभावर घाला घालणारी गंभीर बाब आहे. पत्रकार समाजातील सत्य घटनांचा आवाज बनतात. अन्याय, भ्रष्टाचार व सामाजिक प्रश्न प्रकाशात आणण्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेतात. या प्रकरणातील सर्व हल्लेखोरांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी शासनाने ठोस व प्रभावी धोरण आखावे, असे निवेदन पत्रकारांकडून करण्यात आले आहे.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर जो काही जाहीर हल्ला झाला, त्या हल्ल्याचा आम्ही या भिवंडी शहर आणि ठाणे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आम्ही आताच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या आहेत की त्या जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई व्हावी. पत्रकार संरक्षण कायदा जो आहे त्यामधील तरतुदीनुसार पत्रकारांना संरक्षण मिळावं अशी आमची मागणी आहे.
नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर काही समाजकंटकांनी हल्ला केला आहे. त्याचा आम्ही भिवंडीतील सर्व पत्रकारांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. राज्य शासनाने पत्रकार संरक्षण कायदा केला आहे, मात्र त्याची कठोरपणे अंमलबजावणी होत नसल्यामुळे आम्ही इथं तीव्र नाराजी करतो. जे हल्लेखोर होते त्यांच्यावर तातडीने शासनाने व पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी समस्त भिवंडीतील पत्रकारांच्या वतीने आम्ही इथे करत आहे. याबाबत आम्ही उपविभागीय अधिकारी, त्याचबरोबर पोलीस उपायुक्त, ACP यांना लेखी निवेदनसुद्धा सादर केलेले आहे.